दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला महाराष्ट्र सरकारच्या पत्रकार परिषदेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी एकत्रित उपस्थिती लावली. यावेळी चर्चेचा विषय नेहमीप्रमाणे राजकीयच असला तरी अचानक वातावरण हलकं फुलकं झालं.
उद्यापासून अर्थसंकल्पीय अधिवेशनाला सुरुवात होतीये आणि या सरकारचे, महायुती सरकारचं दुसरं अधिवेशन आहे आणि त्यातला हा पहिला अर्थसंकल्प आहे. सरकारची टर्म नवीन आणि असली तरी सुद्धा आमची टीम जुनीच आहे. फक्त आमच्या दोघांच्या खुर्च्यांची बदलाबदल झाली.
मी ऐकलं.
अजितदादांची मात्र फिक्स आहे.
ऐकलं.
दादांचं बरं आहे आपलं, नो टेन्शन.
तुम्हाला फिक्स ठेवता आले नाही, त्याला मी काय करू?
पण ठीक आहे, आम्ही अंडरस्टँडिंग मध्ये
आमच्या आमची रोटेटिंग चेअर आहे.
अंडरस्टँडिंग मध्ये.
lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, मुंबई.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.